भीमराव दी दर्द कहानी नहीं कदे भुलाई जानी, नहीं कदे भुलाई जानी कौम दा दर्द वंडाया है। भीमराव दी दर्द कहानी नहीं कदे भुलाई जानी, भीमराव दी दर्द कहानी नहीं कदे भुलाई जानी, नहीं कदे भुलाई जानी, नहीं कदे भुलाई जानी कौम दा दर्द वंडाया है। बाबा साहब ने साडी खातिर सब परिवार लुटाया है, बाबा साहब ने साडी खातिर सब परिवार लुटाया है, अपना परिवार लुटाया है, अपना परिवार लुटाया है। कामले सब कुछ अर्पण कर गए, बच्चे बिना दवाया मर गए, कामले सब कुछ अर्पण कर गए, बच्चे बिना दवाइयां मर गए, कामले सब कुछ अर्पण कर गए, बच्चे बिना दवाइयां मर गए। रामाबाई ने अपनी साड़ी दासी कफन बनाया है, रामाबाई ने अपनी साड़ी दासी कफन बनाया है। बाबा साहब ने साडी खातिर सब परिवार लुटाया है।
हे होतं पंजाबी गाणं जे आधी बऱ्याच वर्षापासून मी गायचो, तुम्हाला माहित आहे. आणि आता काळजावर कोल्लं नाव ऐकायचं का? जरा जोरदार टाळ्या वाजवा बरं सगळे, जेवढे उरलेत सगळे भीम सैनिक, भीम कन्या, आमचे बाहेरगावून आलेले सर्व मित्र परिवार. आज महाबोधी न्यूज चॅनलचा हा वर्धापन दिन. दादा प्रदीप दादा यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. गेल्या 6 वाजेपासून तुम्ही या ठिकाणी आहात, आता 2 वाजलेत. एवढा वेळ कोणीच बसू शकत नाही, कारण की बाबासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही 6 तास नाही, आम्ही किती वेळ ऐकू शकतो, कारण की ते विचार जिवंत आहेत. म्हणून तुमच्यासाठी मला म्हणावंसं वाटतं. आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला यांच्यासाठी या 4 ओळी आहे. काय माझ्या तुमच्यासाठी, प्रतिभाऊंसाठी काय या चार ओळी. अरे हम जब चलते, अरे हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाता है. अरे हमें बदलने की कोशिश ना हरगिज करना, क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है. आणि हा महाबोधी न्यूज चॅनलचा इतिहास असा इथून सुरूच राहील, जोपर्यंत या श्वासामध्ये श्वास असेल तोपर्यंत महाबोधी चॅनल असेल. म्हणून दादा प्रदीप दादांसाठी जोरदार टाळ्या. आणि तेच गाणं तुमच्यासाठी. जो इतिहास घडला तो कसा घडला? 30,000 सैन्य पाठवले बाजीरावाने, 30,000 सैन्य पाठवले बाजीरावाने, 2,000 पळून गेली सिद्धनाक आणि रायनाकाच्या नावाने. 30,000 सैन्य पाठवले बाजीरावाने, 2,000 पळून गेली सिद्धनाक आणि रायनाकाच्या नावाने. 28,000 कापले अविनाश, 28,000 कापले अविनाश त्या 500 शूरवीरा. आणि तो इतिहास होता. आणि तो इतिहास काय होता? शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी मानवंद. मानवंदनेला येते भीमरा.
शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी. शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी. मानवंदनेला, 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 मानवंदनेला इति भीमराव. मानवंदनेला येती भीमराव. काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. काय नाव कोरले? आवाज पाहिजे. काय नाव कोरले? काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव तुमच्या, नाव तुमच्या. अरे भीमा कोरेगाव. काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव. शौर्यांचे धैर्यांचे जगात लय भारी, 500 वीराने चालवल्या सपासप तलवारी. शौर्यांचे धैर्यांचे जगात लय भारी, अरे 500 वीराने चालवल्या सपासप तलवारी. कशा चालवल्या? त्या तलवारीचा घाव, त्या तलवारीचा घाव, त्या तलवारीचा घाव आहे, घाव आहे, घाव आहे. अरे भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. स्वाभिमानी सैनिकांनी, स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, त्या बाजीरावाच्या सैनिकाला. पुढची लाईन काय आहे? त्या बाजीरावाच्या सैनिकाला अरे पडले एक एक भारी, पडले एक एक भारी, पडले एक एक भारी. डोळ्यामधली हो कसे भारी पडले कि हम सच्चे हैं, झूठों के पीछे पड़ते नहीं. हम कि हम सच्चे हैं, झूठों के पीछे पड़ते नहीं. अरे पाप का घड़ा किसी के सर के ऊपर फोड़ते नहीं. अरे हम जय भीम वाले हैं, दिल किसी का तोड़ते नहीं. हम जय भीम वाले हैं, दिल किसी का तोड़ते नहीं. माँ कसम, हमारे वार के आगे कोई आया तो हम उसे भी छोड़ते नहीं, हम उसे भी छोड़ते नहीं. मधली आग भडकली, कोरेगावी हो धडकली, केला आपल्या बाजूनी. काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. आता हेच गाणं जर तुम्हाला हिंदीत ऐकायला मिळालं तर बरं वाटेल का? या गाण्याचं हिंदी गाणं येत आहे, काळजावर कोरले नाव. ऐकायचं हिंदी? 1 जानेवारीच्या आधी येईल. 4 ओळी तुम्हाला आत्ताच ऐकवतो त्याच गाण्याचा. काय? अरे डटके लड़े थे योद्धाओं के वो सैनिक ग्रेट महा, डटके लड़े थे योद्धाओं के वो सैनिक ग्रेट महा, हर दिल पे लिखा है नाम, हर दिल पे लिखा है नाम हमारे, नाम हमारे, अरे भीमा कोरेगाव. हर दिल पे लिखा है नाम हमारे, भीमा कोरेगाव. हर दिल पे लिखा है नाम हमारे, भीमा कोरेगाव. डटके लड़े थे योद्धाओं के, डटके लड़े थे योद्धाओं के, वो सैनिक ग्रेट महान. हर दिल पे लिखा है नाम, हर दिल पे लिखा है नाम हमारे, नाम हमारे, अरे भीमा कोरेगाव. काळजावर कोरलंय नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलंय नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलंय नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलंय नाव आमच्या, नाव आमच्या. आज गुलामी का टूट गया जाल, गुलामी का, आज गुलामी का टूट गया जाल, अरे ये है मेरे, अरे ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. धन्यवाद प्रदीप भाऊ, खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही आम्हाला बोलवलं, जो मान सन्मान तुम्ही आम्हाला दिला, खरंच पूर्णकरांचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करतो आणि या ठिकाणी थांबतो मी. जय भीम सगळ्यांना.
बहुजन ऑटो संघटना यांच्यातर्फे चंद्रकांत खरे यांच्यातर्फे 500 रुपये भेट मिळाले. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे यांच्यासाठी.
आलेल्या सर्व भीमसैनिकांचे धन्यवाद. एवढ्या थंडीमध्ये एवढ्या उशिरापर्यंत आपण कार्यक्रम पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हे कार्यक्रम कुठल्याही नेत्याच्या भरोशावर नसून हे आपण आलेल्या सर्वांच्या सहकार्यावर आहे आणि यापुढेही आपल्या सहकार्यावर होणार आहे. 2 मिनिट श्रद्धांजलीसाठी सर्वांनी उपस्थित राहावं, कोणी जाऊ नये. याचं सर्व मार्गदर्शन मेघानंद दादा करतील आपल्याला.
भीमसैनिक जो शहीद झाले आदरणीय सोमनाथ भैया सूर्यवंशी आणि लोकनेते पॅन्थर लढवय्ये नेते आमचे काका विजय वाकोडे काका यांना दोघांनाही भावपूर्ण आपण 2 मिनिटं शांत उभं राहून श्रद्धांजली अर्पण करूयात. सर्वांना विनंती आहे, 2 मिनिटं फक्त जागेच उभं राहा, विनंती आहे प्लीज.
सर्व पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी स्टेजवर यावं. सर्वात महत्त्वाचं आजचं आपलं सहकार्य होतं. इंगोले साहेब या ना, साहेब आमचे जमादार साहेब आहेत, या. कोण कोण आहे पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी कोणी असतील तर त्यांनी पण या.
एक साथ सावधान. भीमयोद्धा लोकनेते विजयजी वाकोडे काका आणि सोमनाथ सूर्यवंशी भैया यांना आपण सामुदायिकरित्या भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करूयात. 2 मिनिटं जागेच उभं राहून शांत विनंती.
साधू साधू साधू. लोकनेते विजय वाकोडे बाबा अमर रहे. लोकनेते विजय वाकोडे बाबा अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. आणि आभार प्रदर्शन प्रदीप भैया.
आभाराच्या अगोदर सर्वांनी रेल्वे पटरी क्रॉस करताना काळजी घ्या, दोन्ही साईडकडे पहा आणि नंतर व्यवस्थित जा, घाई गडबड करू नका. आलेल्या सर्व महिलांचे महाबोधी चॅनलतर्फे आम्ही धन्यवाद करतो. ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले कार्यक्रमाला त्या सर्वांचे धन्यवाद. साऊंड सिस्टमवाल्यांचे धन्यवाद. या येथील बाउन्सर लोकांचे, आमचे रविभाऊ सर्व बाउन्सर टीमचे धन्यवाद. मला ज्या ज्या सर्व युवकांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे धन्यवाद. कॅमेरावाना टीमचे धन्यवाद. विजय सातोर यांनी चांगलं सूत्रसंचालन केलं, त्यांचे पण वेळेवर येऊन कार्यक्रम चांगल्या पद्धतीने हाताळला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आलेले हे सर्व गायक हे निस्वार्थी होते, त्यांचं मनापासून धन्यवाद की त्यांनी इतका वेळ आम्हाला दिला. धन्यवाद. हे कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो आणि आपण सर्वांनी घरी सुखरूप जावं. आणि आपल्या सर्व भीमसैनिकांना एक विनंती आहे की आपण आपल्या मायाबहिणीला जाते वेळेस लक्ष ठेवावं की सुरक्षित घरी जायला पाहिजे. पटरी.